नमस्कार, मी adv. vishram Ashokrao Kadam, राहणार सोनसळ, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. NA जमीन म्हणजे काय किंवा शेतजमिनीचं अकृषक जमिनीमध्ये रूपांतर कसं करायचं किंवा त्याची काही प्रक्रिया असते किंवा त्याचा हेतू काय असायला पाहिजे, यासंबंधी आपण काही आज प्राथमिक माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्रथमतः NA जमीन म्हणजे काय किंवा अकृषक जमीन म्हणजे काय याबद्दल आपण माहिती घेतली पाहिजे. आपल्या ज्या शेतजमिनी आहेत त्याचा वापर फक्त आपण शेतीसाठी करू शकतो. त्या जमिनीचा वापर जर इतर कोणत्याही विकास कामासाठी करायचा असेल तर आपल्या शेतजमिनीचं रूपांतर हे अकृषक जमिनीमध्ये करावं लागतं. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969नुसार कृषी जमिनींचं रूपांतर अकृषक जमिनीमध्ये करणं या कायद्यातील तरतुदीनुसार आपल्याला आपल्या शेतजमिनींचं रूपांतर हे अकृषक जमिनीमध्ये करता येतं. आता शेतजमिनींचं अकृषक जमिनीमध्ये रूपांतर कोणत्याही इंटेन्शननी किंवा कोणत्या हेतूसाठी करायचं असतं, तर आपल्या शेतजमिनींमध्ये तुम्हाला काही इमारत बांधायची आहे किंवा काही औद्योगिक गोष्टीसाठी ती जमीन वापरायची आहे किंवा निमसरकारी कारणासाठी ती जमीन रूपांतरित करायची आहे किंवा काही अन्य तत्सम गोष्टींसाठी आपल्याला ती संबंधित शेतजमीन वापरायची असल्यास ते आपल्या शेतजमिनीचं आपल्याला अकृषक जमिनीमध्ये रूपांतर करणं कायद्याने अनिवार्य आहे. आता बेसिकली नॉन ॲग्रिकल्चर म्हणजे अकृषक शेतजमिनींचे दोन प्रकार पडतात. एक असतो जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यक्षेत्रात किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने होणारा NA असतो आणि दुसरा असतो जो बाय डिफॉल्ट तालुक्याचे तहसीलदार किंवा त्या त्या नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्या अधिकारामध्ये होणारा बाय डिफॉल्ट ॲटोमॅटिक NA असतो. आता कलेक्टर NA आणि तहसीलदार NA यांच्यामध्ये काय फरक आहे, तर साधारणपणे ग्रामपंचायत हद्दीतील गावठाण हद्दीपासून ज्या 200 मीटरवरती जमिनी आहेत किंवा शहरी भागातील महानगरपालिका हद्दीपासून किंवा शहरी विकास स्थानिक संस्थांच्या हद्दीपासून ज्या 200 मीटरवरती जमिनी आहेत त्या बाय डिफॉल्ट ह्या NA म्हणून कन्सिडर केल्या जातात. त्यामध्ये कुठलीही रिट प्रोसिजर आपल्याला अवलंबावी लागत नाही. आता समजा उदाहरण दाखल गावठाणपासून 200 मीटरवरती एखादी जमीन आहे तर ती जमीन बाय डिफॉल्ट NA ठरलेली असते. त्या गावच्या गावकामगार तलाठी कार्यालयात त्या जमिनीचे गट नंबर नमूद असतात, त्याचा नकाशा नमूद असतो. तुम्ही त्या प्रकरणामध्ये फक्त त्या तालुक्याच्या तहसीलदारांना किंवा महापालिकेच्या अधिकाऱ्यांना शहरी भागात जर ती जमीन येत असेल तर तुम्ही एक रीतसर विहित नमुन्यात अर्ज करू शकता. ते तुमच्याकडून काही नगण्य शुल्क घेतात आणि त्यानंतर तुम्हाला त्या जमिनीची तहसीलदार NA म्हणजे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमन कलम 42 ड नुसार ॲटोमॅटिक तहसीलदार NA हा तुम्हाला त्या जमिनीची सनद दिली जाते. त्या उलट जर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने होणारा NA असतो तो गावठाण हद्दीपासून 200 मीटरवरच्या जमिनी इतर ज्या आहेत त्या सोडून ज्या इतर सातबारा प्लॉट आहेत त्यासाठी आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने आपल्याला त्या जमिनीचा NA करावा लागतो. आता NAची नक्की प्रक्रिया कशी आहे, तो कसा करावा लागतो, तर सर्वप्रथम आपल्याला संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हाधिकारी NA करण्याचा विहित फॉर्म आपल्याला घ्यावा लागतो. त्यावर आपल्याला 5 किंवा 10 रुपयाची कोर्ट स्टॅम्प ड्युटी द्यावी आपल्याला अपेक्स करावी लागते, त्यावर आपल्याला द्यावी लागते. त्यानंतर आपल्याला ज्या जमिनीचं NA करायचं आहे त्या जमिनीचे चालूचे सातबारे, खाते उतारे आणि फेरफार काढावे लागतात. त्या जमिनीचं तालुक्याच्या भूमी अभिलेख कार्यालयातून त्या जमिनीचा टिप्पण नकाशा काढावा लागतो. जर त्या जमिनीचं कुठलं महसूल रेकॉर्ड आपल्याकडे उपलब्ध नसेल तर तसा तहसीलदारांचा किंवा तलाट्याचा आपल्याला दाखला त्यासंबंधी घ्यावा लागतो. जर ती जमीन आपण इमारतीच्या किंवा बांधकामाच्या पर्पजसाठी किंवा इंडस्ट्रियल पर्पजसाठी आपण ती रूपांतरित करणार असेल तर बिल्डिंगच्या किंवा प्लॅन लेआउटच्या आपल्याला 4 किंवा 8 प्रती त्यासोबत द्याव्या लागतात. नंतर <clears throat> आपल्याला संबंधित जमीन कुठल्या राज्याच्या किंवा केंद्राच्या प्रकल्पाच्या आड येत नाही यासाठी आपल्याला चालूचा सातबारा लागतो. जर ती जमीन कुठल्या राज्य महामार्गात जात असेल किंवा जलदगती महामार्गात जात असेल किंवा अन्य कुठल्या NHAIच्या महामार्गात जात असेल तर त्या त्या संबंधित विभागाचा आपल्याला ना हरकत हा घ्यावा लागतो. त्यानंतर जर ती संबंधित जमीन, शेतजमीन जी आपण कलेक्टर NA करणार आहोत ती जर कुळाची जमीन असेल तर जर त्याचा 32 M झालेला असेल तर ते आपण अकृषकमध्ये बॉम्बे कुळ वहिवाट 46(3च्या धर्तीवर आपण तहसीलदारांच्या परवानगीने त्या कुळाच्या जमिनीचं कृषकमध्ये आपण रूपांतर करू शकतो. नंतर <clears throat> त्या जमिनीवर कोणता सरकारी बोजा आहे का किंवा गाव सहकार सोसायटीचा कोणता ताबा बोजा आहे का यासाठी आपल्याला त्या जमिनीच्या गटावर कोणता बोजा नाही आहे किंवा कोणतं कर्ज पेंडिंग नाही यासंबंधी सोसायटीचा आपल्याला एक दाखला गावच्या ग्रामीण सोसायटीतून घ्यावा लागतो. त्यानंतर ती जमीन आपण कुठल्या पर्पजसाठी नक्की अकृषक करणार आहोत किंवा ती जमीन कोणत्याही प्रकल्पाच्या आड येत नाही याचा एक आपल्याला NOC, non objection certificate गाव कामगार तलाट्याकडून आपल्याला त्या जमिनीचं कलेक्टर NA करण्यासाठी घ्यावं लागतं. आता हे झालं की NA करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात. आता नक्की NA करण्याची प्रोसेस काय आहे किंवा त्याचा नजराणा कसा भरावा लागतो. सर्वप्रथम आपण NAच्या जमिनीवरती नजराणा कोणत्या पद्धतीनं भरावा लागतो हे आपण पाहूयात. आता समजा आपल्याला संबंधित जमीन रहिवासी रेसिडेन्शियल पर्पजसाठी ॲग्रीमधून नॉन ॲग्रीमध्ये कन्वर्ट करायची आहे तर आपल्याला त्या जमिनीच्या जो शासनाचा रेडी रेकनर दर आहे त्याचा 50% नजराणा हा आपल्याला भरावा लागतो. जर ती जमीन आपल्याला ह्याच्या म्हणजे कोणत्या बिझनेस पर्पजसाठी किंवा इंडस्ट्रियल पर्पजसाठी आपल्याला जर ती वापरायची आहे तर त्या जमिनीच्या बाजारभावाच्या 75% नजराणा आपल्याला शासनाला अदा करावा लागतो. जर ती जमीन आपण निमसरकारी म्हणून कोणाच्या ताब्यात देणार आहोत किंवा लीजवर देणार आहोत तर त्यासाठी आपल्याला त्या जमिनीच्या किमतीच्या 20% नजराणा हा आपल्याला भरावा लागतो. जर ती आपण जमीन कोणत्याही इंडस्ट्रियल पर्पजसाठी किंवा फॅक्टरीसाठी देणार आहोत तर त्या जमिनीच्या आज रोजीच्या किमतीच्या आपल्याला साधारणपणे 20% नजराणा आपल्याला शासनाला अदा करावा लागतो. आता नक्की NAसाठी, कलेक्टर NAसाठी अर्ज कुठे करायचा किंवा प्रक्रिया कशी करायची?
तर त्या त्या जिल्ह्याच्या संबंधित मान्य जिल्हाधिकाऱ्यांना विहित नमुन्यात आपण ह्या सर्व डॉक्युमेंटचा बंच करून तो त्या अर्जाला जोडून जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल करावा लागतो. जिल्हाधिकारी महोदय डेलिगेशन ऑफ पॉवर ह्या तत्वाच्या अन्वये तो अर्ज त्या त्या तालुक्याच्या तहसीलदारांना छाननीसाठी पाठवतात. तहसीलदार संपूर्ण अर्जाची चौकशी करतात. अर्ज बरोबर आहे का, जमिनीवर कुठला बोजा आहे का, ती जमीन कुठल्या प्रकल्पाच्या आड येते आहे का, राज्य महामार्गाचा कुठलं रिझर्वेशन आहे का, जलदगती महामार्गाच्या प्रकल्पाच्या आड येते का, वन विभागाचा त्यामध्ये काय पजेशन ताबा आहे का, किंवा अन्य काही तत्सम PWDचं काही आहे का, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स तिथे घेतलेला आहे का, ह्या सगळ्या गोष्टींची छाननी केल्यानंतर तहसीलदार किंवा गाव कामगार तलाट्याकडून ह्याबाबतची सगळी माहिती तहसीलदार मागून घेतात आणि इत्तनभूत कंप्लायन्सची छाननी झाल्यानंतर तहसीलदारांकडून तो बंच ॲप्रूव्ह केला जातो आणि नंतर सरतेशेवटी कलेक्टर, जिल्ह्यांच्या कलेक्टरकडून त्या जमिनीचं शेती जमिनीमधून अकृषक जमिनीमध्ये रूपांतर करण्याचा आदेश हा पारित केला जातो. जर ज्या पर्पजसाठी आपण आपली शेतजमीन NA म्हणजे अकृषकमध्ये कन्वर्ट केलेली आहे ते कारण सोडून जर आपण त्या जमिनीचा जर दुसरा कोणता पर्पजसाठी उपयोग केला तर जिल्हाधिकारी महोदयांना किंवा तहसीलदार महोदयांना त्या जमिनीची NA नोंद रद्द करण्याचा पूर्णपणे अधिकार महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969मध्ये नमूद केलेला आहे. हा झाला कलेक्टर NA. तहसीलदार NA जो असतो, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1969 कलम 42 ड नुसार ज्या जमिनी ग्रामपंचायतीच्या गावठाण हद्दीपासून 200 मीटरवरती आहेत किंवा शहरी भागात महानगरपालिका नगरपंचायतीपासून 200 मीटरवरती आहेत किंवा शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 200 मीटरवरती आहेत, तर त्या त्या ठिकाणी त्या जमिनी बाय डिफॉल्ट NA ह्या कॅल्क्युलेट केलेल्या असतात. त्या संबंधित जमिनीच्या मालकधारकांना फक्त ग्रामीण भागातील जमिनींना तहसीलदारांकडे, शहरी भागातल्या महापालिकेचे जे जे ॲडिक्वेट ऑफिशियल्स आहेत त्यांच्याकडे एक विहित नमुन्यात अर्ज करावा लागतो. त्याचे एक नगण्य शुल्क भरल्यानंतर त्या जमिनीची सनद ही आपल्याला दिली जाते. तर बेसिकली <clears throat> collector NA आणि तहसीलदार NA म्हणजे हा फरक मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून सांगितलेला आहे किंवा ज्या लोकांना जमिनींचं NA करायचं आहे ती ही प्रक्रिया मी सोप्या भाषेत समजावून सांगितलेली आहे. कारण जमिनींचं NA करणं हे पूर्वीच्या काळात बऱ्यापैकी त्रयस्थ व्यक्तींच्या मार्फत पार पडलं जात होतं, आजही ती पद्धत आहे. आणि NA करणं म्हणजे खूप सोपी प्रक्रिया आहे, फार काही क्लिष्ट नाही आहे. पण ती फार मोठी क्लिष्ट प्रक्रिया आहे किंवा NA करणं म्हणजे खूप मोठं अवघड काम आहे असे जनमानसांच्या मनात, समाजाच्या मनात हे बिंबवलं गेलेलं आहे. त्रयस्थ लोकं असतील, एजंट लोकं असतील किंवा अन्य काही लोकं असतील. कलेक्टर NA करण्याची सोपी पद्धत आहे. त्यासाठी आपल्याला 17 ते 18 पद्धतीचे डॉक्युमेंट लागतात, विविध नमुन्यात आपल्याला अर्ज द्यावा लागतो. तहसीलदार NA हा बाय डिफॉल्ट केला जातो. धन्यवाद.